इंस्टाग्रामवर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारी पोस्ट व्हायरल केल्याबद्दल मंगळवेढा पोलिसांनी दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
इंस्टाग्रामला दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वेगवेगळे फोटो व व्हिडिओ ठेवल्याप्रकरणी सोहेल रमजान पटेल, रमजान जैनुद्दीन पटेल राहणार कात्राळ या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान एकाच आठवड्यात वेगवेगळ्या दोन इंस्टाग्रामवरील घटना घडल्यामुळं सुज्ञ नागरिकांमधून चिंता व्यक्त होत आहे.
कुठेतरी दोन समाज त्या ठिकाणी असणाऱ्या धर्मामध्ये कुठेतरी तेढ निर्माण करण्याचं काम, हे देश विघातक कृत्य करण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि ते आपल्या तालुक्यात होत आहे. त्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. खरं तर हे खेदजनक आहे आणि चिंताजनक आहे. त्यामध्ये काही लोक त्या ठिकाणी सांगतायत की मिटवून घेण्याचा प्रयत्न करतात, पण हे खरं तर मला सांगावंसं वाटतं की आपल्या या ठिकाणी जे काही हिंदू म्हणून घेणारे असतील, जे काही त्या ठिकाणी छत्रपतींचे मावळे म्हणून घेणारे असतील, त्यांनी जर याला दुजोरा देण्याचा प्रयत्न केला तर हे खूप त्या ठिकाणी वाईट गोष्ट आहे.
उमेश एडसे यांचं सिंहगड नावाचं गॅरेज आहे. तेथे काम करणारा ओळखीचा सोहेल रमजान पटेल याची इंस्टाग्राम स्टोरी पाहत असताना त्यावर दोन समाजात तेढ निर्माण होईल असे फोटो आणि व्हिडिओ ठेवल्याचं निदर्शनास आलं. यावरून दिलेल्या फिर्यादीत पोलीस या घटनेचा कसून तपास करीत आहेत.